श्री स्वामी समर्थ. आज आपण आहे ना शिळ्या चपातीचा चिवडा बनवणार आहे. चपाती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आहे, शिळी राहिली उरलेली. कांदा घेतलाय, टमॅटो घेतलाय, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर घेतल्या, शेंगदाणे घेतलेत थोडे, मीठ घेतलंय, हळद, जिरं, मोहरी आणि तेल. आणि गॅस चालू केलाय, कढई ठेवल्या तापायला. तेल तापायला ठेवले आपण. तेल तापले आता, आता कांदा टाकूया, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरं, मोहरी. कांदा जरा चांगला भाजून घ्यायचा. शेंगदाणे टाकायचे. शिळी चपाती राहिल्यानंतर आपण खात नाही, मुलं पण खात नाहीत, तेव्हा मग हे असा चिवडा बनवायचा. मुलं पण आवडीनं खातात आणि छानही लागतो. टोमॅटो टाकायचं थोडं, चांगलं परतून घ्यायचं. हळद टाकायची. तेल थोडंसं जास्त लागतंय चिवड्याला, चपाती असल्यामुळं. त्या होत्या माझ्या शिल्लक. आता ते बारीक मिक्सरमधून बारीक केलेली चपाती त्यामध्ये घालायची. मीठ टाकायचं चवीनुसार. परत हलवून घ्यायचं चांगलं.
थोडंसं तेल जास्त घातल्यावर व्यवस्थित होतंय ते. चांगलं भाजून घ्यायचं. थोडं मीठ घालते मी. कोथिंबीर. नाश्त्याला पण बनवलं तरी चालतं किंवा मग दुपारच्या वेळेत पण केलं तरी चालतं. मुलांना आवडीनं खातात मुलं. असा होतो चिवडा चपातीचा. भरून घे. रेसिपी बनवल्यानंतर अशी झाली आहे. झटपट होते रेसिपी आणि च चपाती वाया जात नाही आणि मुलांनाही आवडतं आणि आपणही खातो. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल चॅनेलला लाईक, सबस्क्रायबर आणि कमेंट करायला विसरू नका की कशी वाटली, तुम्ही बनवून बघा. श्री स्वामी समर्थ.